मराठी भाषा अशा काळातून चालली आहे की आपले साहित्य आणि संस्कृती कधी नव्हे ती धोक्याच्या रेषेवर गेली आहे त्यामुळे आपल्या मराठी भाषेची काळजी आपणच घेतली पाहिजे ती उराशी बाळगली पाहिजे भाषा टिकली तरच संस्कृती टिकणार आहे त्यासाठी आपण मराठी भाषा मराठी शाळा मराठी वाङ्मय वाचवण्यासाठी संघर्ष करायचा आहे यासाठी महाराष्ट्रातील तालुक्यांमध्ये लोकसहभागातून किमान दोन ते तीन मराठी भवन उभारले गेले पाहिजेत असं प्रतिपादन सातारा येथे होणाऱ्या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील यांनी ठाण्यात केले आहे ठाणे महानगरपालिकेच्या वतीने नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील यांचा नागरी सत्कार कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्या हस्ते करण्यात आला आहे यावेळी सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते कार्यक्रमास राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर प्रदीप ढवळ ज्येष्ठ कवी अशोक बागवे सदीश सोळंकुरकर अभिनेते सागर ताळशीकर कवी दुर्गेश सोनार ज्येष्ठ अभिनेते नारायण जाधव संवेदना प्रकाशनाचे नितीन हिरवे तसेच ठाण्यातील मान्यवर उपस्थित होते मराठी भाषेचं संवर्धन करणं हा उठाव आहे आणि हा लोकांनीच पुढे नेला पाहिजे कोणत्याही परिस्थितीत मराठी शाळा या बंद पडता कामा नये मराठी शाळेतील कोणत्याही वर्गात एक विद्यार्थी असेल तर त्या विद्यार्थ्याला शिकवला पाहिजे मराठी शाळेची तुकडी चालली पाहिजे त्यातून संत तुकाराम संत ज्ञानेश्वर घडतील असा विश्वास त्यांनी नमूद केला आहे असे विश्वास संत ज्ञानेश्वर घडतील असं विश्वास पाटील यांनी नमूद केलं आहे